मी अरूणा देशपांडे. तर ह्या गोष्टीचं नाव आहे अंधश्रद्धा सोडायला हवी. अंधश्रद्धा सोडायला हवी. तर एका आश्रमात एक साधू राहत असे. कोठून तरी एक मांजर त्या आश्रमात आली आणि तिथेच राहू लागली. ती खूपच चंचल स्वभावाची होती. इकडे तिकडे धावायची आणि आवाज करीत राहायची. त्यामुळे साधूचे भजनावरील लक्ष उडत असे. साधू दयाळू असल्यामुळे त्याने मांजरीला पिटाळून लावले नाही, पण जोपर्यंत ते भजन करीत ध्यान करायचे तोवर त्यांनी त्या मांजरीला जवळच एका खुंटीला बांधून ठेवले. त्यामुळे मांजर इकडे तिकडे न पळता एका जागी शांत बसून राहू लागले. साधूचे शिष्यगण हे रोज पाहत असत. त्यांना साधू महाराज भजन करताना मांजरीला खुंटीला बांधून ठेवतात, यामागे काही लाभ होत असेल असे वाटले. पण त्यांनी कधीही साधू महाराजांना याचे कारण विचारण्याचा प्रयत्न केला नाही. साधू महाराजांना ध्यान करताना मांजरीला जवळ बांधून ठेवल्यामुळेच सिद्धी प्राप्त असावी असे त्यांना वाटले. काही काळानंतर वृद्ध साधू महाराज मरण पावले. त्यांनी त्याचे शिष्यही त्या मांजरीला खुंटीला बांधूनच भजन ध्यान करायला बसू लागले, जे चुकीचे होते. बोध. तर ह्या गोष्टीचा बोध असा आहे, अंधश्रद्धेने जुन्या परंपरा जोपासू नयेत. बोध. ह्या गोष्टीचा बोध तात्पर्य असं आहे, अंधश्रद्धेने जुन्या परंपरा जोपासू नयेत. अंधश्रद्धेने जुन्या परंपरा जोपासू नयेत. Thank you. धन्यवाद.